नवदुर्गाचा चौथा दिवस. आज आपण बोलणार आहोत त्या रणरागिणीबद्दल जी एका साध्या धनगर कुटुंबातून आलेली मुलगी आहे, पण अख्ख्या माळव्याची राणी कशी बनली असेल, म्हणजेच पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल. एक अशी राणी जिने फक्त राज्य नाही तर लोकांच्या हृदयावर राज्य केलं. अहिल्यादेवींचा जन्म 1725 मध्ये चौंढी या छोट्याशा गावात झाला. लहानपणापासून त्या शिवभक्त होत्या आणि त्यांची बुद्धी व तेज पाहून मराठा सरदार मल्हारराव होळकर इतके प्रभावित झाले की त्यांनी त्यांना आपल्या घराण्यात सून म्हणून स्वीकारलं. पण त्यांच्या वाटेला संघर्षच संघर्ष. पती, सासू सासरे आणि एकुलता एक मुलगा, सगळ्यांचा दुःखद मृत्यू झाला. पण त्यांनी हार मानली नाही. माळव्यातील राज्य सांभाळायला सुरुवात केली. त्यांनी केवळ एक उत्तम शासक म्हणून नाही तर एक आदर्श समाजसेविका म्हणून काम केलं. भारतभर मंदिरे, घाट, विहिरी, अन्नछत्र यांचा जीर्णोद्धार केला. न्याय, शिस्त आणि भक्ती यावर आधारित त्यांचं राज्य आजही आदर्श मानलं जातं. म्हणूनच लोकांनी त्यांना लोकमाता ही उपाधी दिली. आज त्यांच्या चौंढी गावात भव्य स्मारक आहे जे त्यांच्या कार्याची आठवण करून देतं. अहिल्यादेवींच्या या प्रेरणादायी कहाणीने तुम्हाला काय शिकवलं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.